Lagnanantar Hoilach Prem या आजच्या टुडे एपिसोडमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज नेमकं काय होणार आहे हे शेवटपर्यंत पाहूया आणि आपल्या जीवाला प्रॉन्सची ॲलर्जी कशी होणार आहे आणि त्यावर नंदिनी काय मात करणार आहे हे व्हिडिओच्या शेवटपर्यंत पाहूया. तर आपल्या बोक्यालासुद्धा अवॉर्ड भेटणार आहे आणि त्यासाठी जे मीडियाने तमाशा घातलेला आहे तो पण आपल्याला पाहायचा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे आता आपला इथे वॉचमॅन येतो आणि म्हणतो, गेल्या का आपल्या नंदिनी भाऊजी? तर जीवा म्हणतो की हो त्या गेल्या, पण तू कुठे होतास आणि तू एवढा वेळ होतास कुठे, हे काय आणलंस? तर तो म्हणतो आपल्यासाठी, तेवढ्यातच माझ्यासाठी दारू आणलीस का? बघू बघू करून हात घालतो पिशवीमध्ये आणि त्याला काटा लागतो. काटा लागल्यावरती वॉचमॅन म्हणतो, अरे ते तुमचं असतं ना कोळंबी कोळंबी ते आणलं. तर तो म्हणतो, अच्छा मच्छी कोळंबी आणली आहे, बरं ठीक आहे. जीवा म्हणतो, अच्छा कोळंबी कोळंबी तर तुझ्या हातची गुड्ड्या इकडे ये, पहिल्यांदा ना तुझ्या हातची कोळंबी मी खाणार आहे. कोळंबी म्हणजे झिंगा, ठीक आहे, बायकोसाठी आता काय पण असं बोलून ना तो युक्ती सुचवतो. आता ती नेमकी युक्ती काय असणार आहे हे आपल्याला पुढे दिसणारच आहे. आता इथे मानिनी आपल्या मुलांसाठी प्रार्थना करत असते की त्यांचं चांगलं होऊ दे आणि खास करून आपल्या पार्थसाठी करत असते, कारण त्याला आज अवॉर्ड भेटणार असतं आणि त्यासाठी तिचं म्हणणं असतं की त्याचा नंबर येऊ दे. आता ही प्रार्थना करतच होती तेवढ्यात पार्थने तिला केलेला आहे व्हिडिओ कॉल आणि त्या व्हिडिओ कॉलमध्ये पार्थ म्हणत आहे की आई काय झालं आहे माहिती आहे का, की आपण जसं समजलो होतो तसं काही घडलंच नाही आहे आणि मला काही अवॉर्ड वगैरे भेटलेलं नाही आहे. आता हे ऐकल्यानंतर मानिनीला येतं टेन्शन आणि त्याचा नर्वस चेहरा पाहून म्हणते, अरे तू टेन्शन नको घेऊस, तू खूप काम केलेलं आहेस, त्यांना कळत नाही तुझ्यावर काय काय बीतलेलं आहे, तू काय इथे या वर्षामध्ये तुझ्यावरती किती संकट आलेली आहेत ना ते आम्हालाच माहीत आहे, त्यामुळे तू टेन्शन घेऊच नकोस अजिबात. आता तो म्हणतो, आई अगं मी मस्करी करत होतो, अवॉर्ड तर आपल्याला भेटलेलंच आहे. आता हे ऐकल्यानंतर आईला मात्र एवढी आ-, एवढा आनंद होतो मानिनीला की प्रचंड आनंद होतो. आणि त्यानंतर ती त्याला म्हणते की अरे थांब, काव्या पण आलेली आहे, काव्यासोबत बोलतो. पर्यंत फोन कट करतो आणि म्हणतो की यात सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे काव्याच आहे, त्यांनीच सांगितलं होतं की अवॉर्ड तुम्हाला भेटणारच आहे. त्या आल्या होत्या त्या दिवशी खिडकीमध्ये, म्हणजे माझ्या खिडकीमध्ये, आणि म्हणत होत्या की काय मग देशमुख काय चाललंय आणि तुम्हाला काय अवॉर्ड भेटणार नाही, यावर्षी पण तुम्हालाच भेटेल. कारण पार्थ म्हणत असतो मला यावर्षी अवॉर्ड भेटेल का, एकटाच बडबडत असतो आणि तेव्हा ती ते ऐकते आणि त्यावर बरंच काही बोलते की अवॉर्ड तर तुम्हालाच भेटणार आहे, त्यात काही प्रश्नच नाही आहे. तर तो म्हणतो हो, पण तुम्ही का इथे आला आहात? तर ती म्हणते हो हो मी इथे आले आहे, पण मी आपला जसा नियम आहे ना की मी घरात तुमच्या बेडरूममध्ये यायचं नाही आहे, तसं मी तुमच्या बेडरूममध्ये नाही आलेली, मी ना खिडकीमध्ये आहे, त्यामुळे मी नियम मोडलेला नाही आहे. तर तो बघतो की खिडकीमध्येच आहे ती आणि गप्प बसतो. त्यानंतर ती म्हणते अरे बोक्या, मला हे सगळं समजतं की रे, आणि राहिली गोष्ट तुझी, तर तुला प्रश्न पडलाय ना तुला अवॉर्ड भेटेल की नाही, तर कसं असतं उजेडात कोणीतरी दिवा घेऊन येतं ना तसंच असतं. कारण काय आहे ना, हे शक्यच नाही आहे की तुला अवॉर्ड भेटणार नाही, तुला अवॉर्ड भेटणारच आहे. आणि जर असं झालं की तुला अवॉर्ड भेटलं नाही तर खरं सांगू का, माझा या सगळ्या गोष्टींवरून विश्वास उडून जाईल. कारण तू अशी एक व्यक्ती आहेस की तिला मी कामावरती प्रेम करताना पाहिलेलं आहे. म्हणजे जसं एखाद्या व्यक्तीचं त्याच्या बायकोवरती प्रेम असतं, जसं एखाद्या प्रियसीचं त्याच्या प्रियकरावर प्रेम असतं, किंवा एखाद्या आईचं त्याच्या मुलावर प्रेम असतं, तसं तू तुझ्या कामाला जोकून टाकलेलं असतंस. आणि त्यामुळेच हे शक्यच नाही की आमच्या पार्थ देशमुखांना अवॉर्ड भेटणार नाही. मला माहीत आहे तुम्हालाच ते अवॉर्ड भेटणार आहे आणि असं झालं नाही ना तर या सगळ्या गोष्टींवरून माझा विश्वास उडून जाईल. देशमुख जरी बायका दाखवत नसतील ना की त्यांचं लक्ष नाही आहे, तरी त्या सगळं काही पाहत असतात बरं का, आणि त्यांचं पूर्णपणे लक्ष असतं. माझं तर आता पूर्णपणे लक्ष आहे आणि त्यामुळे मी खरं सांगते. आता माझ्याकडे खोटं बोलण्यासारखं काही कारण उरलंच नाही आहे, त्यामुळे मी खरं सांगते, हे अवॉर्ड तुम्हालाच भेटेल आणि हे अवॉर्ड जर भेटलं नाही तर माझा या सगळ्या गोष्टींवरून विश्वास उडेल. कारण तुम्ही जी मेहनत करताना, तुम्ही जी मेहनत करत आहात आणि केलेली मी पाहिलेली आहे ना, तेवढी मी पा म्हणजे कोणाला करताना पाहिलीच नाही आहे. जेव्हा जेव्हाही मला कंटाळा आलेला आहे ना, तेव्हा तेव्हा तुमचा चेहरा पाहिल्यावरती मला नव्याने उमेद यायची. त्यामुळे मी सांगू शकते की ह्या अवॉर्डसाठी तुम्ही किती कष्ट घेतलेला आहे आणि तुमचा तो प्रामाणिकपणा, त्यामुळे तुम्हाला हे अवॉर्ड भेटणारच आहे, असं ती ठामपणे सांगते पार्थला आणि समजवते. तेव्हा पार्थला खूप वाईट वाटतं. काही गोष्टी बोलल्यानंतर त्याच्या डोळ्यामध्ये पाणी येतं, कारण काव्या म्हणते की जेव्हा तुम्हाला ते अवॉर्ड भेटेल ना तेव्हा तुमच्या डोळ्यामध्ये पाणी येईल आणि बघा असं होतं की नाही. तोपर्यंत पार्थला तेव्हाच वाईट वाटतं आणि पटकन त्याच्या पा डोळ्यांमध्ये पाणी येतं. आता हे काव्याने बघितल्यावर काव्याला असं वाटतं, अरे अरे पार्थ काय झालं हो, रडायची तर गरजच नव्हती. आणि त्यामुळे ती जाऊन पटकन हात तिचा घेऊन डोळे पुसायलाच जाते, तोपर्यंत तिला तिच्या मर्यादा आव आठवतात आणि ती थांबते आणि ती उठते तिथून आणि निघून जाते. म्हणून तो म्हणत असतो की या सगळ्या गोष्टी मला माहीतच होत्या आणि त्यांनीच मला पहिलं सांगितलं होतं की हे अवॉर्ड मलाच भेटणार आहे. आणि यामुळे ना खरंच या सगळ्या गोष्टींमध्ये सहभाग आहे त्यांचा.
आता इथे मानिनीसुद्धा ना आपल्या काव्याला गुड न्यूज देते की अगं पार्थचं झालं बरं का, त्याला अवॉर्ड भेटलेला आहे, आत्ताच त्याचा कॉल आला होता. आता हे ऐकल्यानंतर काव्यालासुद्धा खूप छान वाटतं आणि ती म्हणते काय सांगताय सासूबाई, अभिनंदन की माझ्या बोक्याला भेटणारच होतं हे मला माहितीच होतं. आणि ह्या आनंदाने दोघी एकमेकींना गळ्यात गळा घालून दोघी एकमेकींच्या त्यानंतर दोघी एकमेकींना फिरवतात आणि त्यांना असं वाटतं की या आनंदामध्ये नेमकं करू तरी काय. आता पार्थला झालेल्या या अवॉर्डचं काय करायचं, कसं सेलिब्रेट करायचं, या सगळ्यावरती त्या दोघीजणी आता चर्चा करणार आहेत. त्या अगोदर दोघी एकमेकींना भेटतात, मस्त बोक्याला गुड न्यूज सांगतात. म्हणजे तिच्या बोक्याला, पांढऱ्या बोक्याला सुद्धा ती गुड न्यूज सांगते की अरे बोक्या भेटलं बरं का अवॉर्ड त्यांना. आणि नंतर म्हणते की हे बघ खूप छान झालं माझ्या बोक्याचं आणि खरंच असंच तो मस्त पुढे जाणार आहे. थर्टी टॉप थर्टीमधून तो आला, टॉप ट्वेंटीमध्ये आहे आणि टॉप टेनमध्ये कधी जाईल कळणारसुद्धा नाही. आणि तेवढ्यातच ना तिकडे रम्या येते. आता रम्या आल्यानंतर म्हणते मामी अगं आपल्या पार्थला अवॉर्ड भेटलं बरं का. आता ही म्हणते हो हो खूप आनंदाची गोष्ट आहे. आता मी काय करते, आता आम्ही दुपारी तर जेवणाचं बघतो कसं काय आहे, नाहीतर रात्री मी ना त्याला डिनर सेलिब्रेशनला घेऊन जाते, म्हणजे मी त्याला डिनर देते माझ्याकडून. तेवढ्यात काव्या म्हणते तुला द्यायची काय गरज आहे, त्यांना जर डिनरला जायचंच असेल तर ते त्यांच्या आईला घेऊन जातील. रम्या म्हणते ए तू गप्प बस, चोंबडेगिरी करू नकोस मध्ये मध्ये, त्याने कोणाला घेऊन जायचं ते आम्ही ठरवेल, याच्यामध्ये या बोक्याचा काहीही संबंध नाही आहे आणि मी त्याला मदत केल्यामुळे तो जिंकलेला आहे, माझ्या सपोर्टने तो जिंकलेला आहे, त्यामुळे या बोक्याचं पायगुण वगैरे काही नाही आहे, हे तुमच्या पहिलं डोक्यातून काढा. मी त्याला तिथे प्रत्येक कामामध्ये मदत केलेली आहे आणि माझा भागीदार आहे तो, त्यामुळे आम्ही दोघं पार्टी करायचं की अजून काय करायचं ते आम्ही ठरवू. आज कसं मीडियावालेसुद्धा येणारच आहेत आणि आम्हाला लवकर जायचं आहे. तोपर्यंत वसू आत्यासुद्धा तिथे येते. अगं चल लवकर, लेट होते, विक्रम पण नाही आहे ना आणि मीडियावालेसुद्धा येणार आहेत. आता मीडियावाले म्हटल्यावरती थोडं मानिनीला वाईटच वाटतं. आता नेमकं काय वाटतं ते पाहूया आपण. तोपर्यंत वसू म्हणते कसं आहे ना, विक्रम नाही आहे म्हटल्यावरती मला तर जाणं भागच आहे, कारण तिथे कोणीच नसल्यामुळे मला तर जावंच लागणार, कारण मीडियावाले येत आहेत ना. आता हे सगळे टोमणे आपल्या काव्यालाच देत असतात ती लोकं. आणि रम्या सांगते की बघ ना, मी जे केलेलं आहे त्या कर्तृत्वाने आपल्या पार्थला सगळं काही भेटलेलं आहे, आता चल आपण जाऊया, यांच्या कुठे नादी लागत बसायचं करून तोंड वाकडं करून रम्या तिथून निघून जाते. आणि तेच पाहून काव्याला मात्र थोडंसं राग आणि वाईट वाटतंच की आमचं नातं काही ठीक नाही आहे सध्या, पण होईल सगळं ठीक. आणि यानंतर मानिनीला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. या दोघींच्या वागण्याचं तर दरवेळेसच येतं, त्यात मीडियावाले येणार म्हटल्यावरती अजून आलेलं असतं. यानंतर इकडे नंदिनीसुद्धा ना तिच्या स्टाफसोबत बोलत असते की आत्तापर्यंत काय काय खर्च झालेला आहे, म्हणजे आत्तापर्यंत जे आपल्याकडे पैसे होते त्याचा आपण कसा कसा यूज केलेला आहे, आता मी एवढ्या दिवस नव्हती तर तुम्ही काय काय केलेलं आहे ते सांगा बरं. आता या बायकांशी बोलताना सोळा डिसेंबरची रात्र आठवते आणि तेव्हा तिचा चेहरा पडतो. तेव्हा ती म्हणते की या सगळ्या गोष्टी करायला आपण इथे आलेलो नाही आहे. नंदिनीची थोडी चिडचिडच होते पण बायका सांभाळून घेतात. तर इकडे ना गुड्डू जीवाशी बोलत असतो की प्रॉन्स करी तर होत आलेले आहे, तर जीवाभाई आता आपण ना खाऊन घेऊयात. तेवढ्यात जीवाला आठवतं की प्रॉन्सची मला ॲल ॲलर्जी आहे आणि हे नंदिनीला सुद्धा माहिती आहे. जेव्हा आई म्हणत होती की मी जावई बापू तुमच्यासाठी काय जेवण बनवू बरं, मी प्रॉन्स करी बनवू की प्रॉन्स बिर्याणी बनवू, काय सांगा बरं, तेव्हा नंदिनी किती चिडली होती की त्यांना प्रॉन्सची ॲलर्जी आहे, काय बोलतेस तू आई. आता हे आठवल्यानंतर आपला जीवाना मुद्दामच प्रॉन्स खाणार आहे. आता हे प्रॉन्स खाल्ल्यानंतर त्याला एवढा अतिशय प्रमाणाच्या बाहेर त्रास होतो की चला तेच, कारण काय असतं माहिती आहे का, हे सगळं तो नंदिनीसाठी करत आहे आणि तिच्या खातर करत असतानाच ह्या सगळ्या गोष्टींचा इफेक्ट त्याच्या शरीरावर होतो आणि तिला या गोष्टीची जाणीवसुद्धा नसते, तिला ही गोष्टसुद्धा खोटीच वाटते. आता इकडे नंदिनी खूप टेन्शनमध्ये आलेले आहे आणि तिच्याकडून ना पाण्याचा ग्लास फुटतो, कारण इकडे आपला जीवा खूपच आजारी पडणार आहे आणि त्याने जे प्रॉन्स मच्छी खाल्लेली आहे ना त्यामुळे त्याला खूप त्रास होणार आहे. आता त्याला तो तो त्रास खाता खाता जेवता जेवताच सुरू होतो आणि गुड्डू परेशान होऊन जातो की नेमकं काय होत आहे, भाऊला काय होत आहे या. तर आता तो विचारतो काय झालं, तुम्हाला जेवण चांगलं लागत नाही आहे का, काय झालं, तुम्हाला काय होतं आहे का? तर तो बोलतो काही नाही. जीवा म्हणतो काही नाही, बिर्याणी नाही, करी खूप छान झालेली आहे असा रिप्लाय देतो. पण त्याला आतून खूप त्रास व्हायला लागतो आणि हे गुड्डूला त्याच्या चेहऱ्यावरून दिसतच असतं. आणि आता गुड्डूसुद्धा परेशान होतो की नेमकं काय होतंय काही कळतच नाही आहे. आणि जीवा मात्र सगळीकडे खाजवायला लागतो, त्याला कसं तरी व्हायला लागतो आणि त्याचा जीव अस्वस्थ होतो. आता हे पाहून गुड्डूला काहीच कळत नाही की काय करावं. आणि इकडे मात्र मानिनीसुद्धा परेशान असते. आता हा मानिनीचा पडलेला चेहरा पाहून काव्याला सुद्धा प्रश्न पडतो की नेमकं यांच्या चेहऱ्यावरती एवढा आनंदाचा दिवस आहे आणि यांच्या चेहऱ्यावरती कशाचं बरं दुःख आलेलं आहे. आता ती विचारते मानिनीला, आज पार्थ संध्याकाळी येतील तेव्हा मी त्यांच्यासाठी गाजराचा हलवा बनवू का, आणि गाजराचा हलवा बनवून झाल्यानंतर ना मी अभ्यास करते. आता हे सांगून होतं काव्याचं, तरीसुद्धा आपल्या पा मानिनीचा चेहरा पडलेलाच असतो. तेव्हा काव्या म्हणते काय झालं, काकू काय झालं मला समजत नाही आहे, एवढी आनंदाची बातमी आहे पण तुमचा चेहरा का उदास दिसतोय मला समजत नाही आहे, तुम्ही माझ्याशी बोलू शकता, सांगा ना काय झालेलं आहे. तेव्हा मानिनी म्हणते हो जे तू विचारतेस ते अगदी बरोबर आहे, मला ना थोडं टेन्शनच आलेलं आहे. कारण काय झालेलं आहे माहिती आहे का, जेव्हा सोळा डिसेंबरचा दिवस गेला ना त्यावेळेस जे घडलं ते पुन्हा नको घडायला असं मला वाटतंय. तर काव्या म्हणते नेमकं काय घडलं आणि कशाबद्दल बोलताय तुम्ही? अगं तुला काय सांगू, जेव्हा सोळा डिसेंबरचा दिवस गेला आणि सतरा डिसेंबरलाच आपल्या घरी मीडियावाले आले होते आणि तेव्हा जो तमाशा झालेला ना ते आठवूनच मला भीती वाटते. मला असं वाटतं की आज पार्थ जिथे आहे त्याला जे यश भेटलेलं आहे त्याच्या यशावरती दुःखाचं कारण हे मीडियावाले ठरायला नकोत, त्यामुळेच मला टेन्शन आलेलं आहे. आता हे इथे काव्याला सांगते मानिनी आणि इकडे मात्र आपल्या पार्थचं छान फोटो सेशन चाललेलं असतं, मीडियावाले आलेले असतात आणि मीडियावाल्यांचे एकापेक्षा एक प्रश्न सुरू होतात. तेव्हा एकजण सांगते की आम्हाला सांगा की तुम्हाला आता कसं वाटत आहे, तेव्हा तो म्हणतो खूप छान वाटत आहे. त्यानंतर ती विचारते की हे अवॉर्ड तुम्हाला भेटलं पण तुम्हाला या सगळ्या गोष्टीची भीती वाटत होती का की हे अवॉर्ड तुम्हाला भेटेल किंवा नाही भेटेल? तेव्हा ते लोकं विचारलेल्या प्रश्नावरती पार्थ म्हणतो अहो दूरचीच गोष्ट नाही, मला काल रात्रीसुद्धा भीती वाटत होती की हे अवॉर्ड मला भेटेल की नाही. आपण कष्ट करतोच पण आपल्याला कुठेतरी मनामध्ये वाटतच असतं की हे सगळं आपल्यासाठी बनलंय की नाही किंवा आपल्याला हे भेटणार आहे की नाही. आता हे ऐकून ती खुश होतात आणि हे अवॉर्ड भेटलं त्यामागचं कारण म्हणजे कोणाचा सपोर्ट विचारल्यावरती ते सांगतो तो की कसं असतं ना, भीती जरी वाटली तरी घरामध्ये अनेक लोकं असतात, म्हणजे देवाने आपल्यासाठी असे पॉझिटिव्ह लोकं पाठवलेले असतात की त्यांच्यामुळे आपल्याला अशक्य असणाऱ्या गोष्टीसुद्धा शक्य वाटायला लागतात आणि देव हे सगळं करून ठेवतो. असेच व्यक्ती माझ्या आजूबाजूला आहेत म्हणून हे सगळं शक्य झालेलं आहे. तेव्हा पार्थ हे सगळं सांगत असताना आपल्या रम्याला वा मात्र वाटतं की हे फक्त तो माझ्यासाठी बोलत आहे आणि ती तिची कॉलर टाईट करते आणि म्हणते की हे सगळं तो माझ्यासाठी बोलत आहे आणि तिला खूप आनंद होतो. आणि तेवढ्यात वसु आत्या तिच्याकडे बघून हसते आणि वसु आत्याने मीडियावाल्यांमध्ये तिचा एक माणूस ठेवलेला असतो आणि त्या माणसाला हळूच ती खुणवते आणि म्हणते पार्थला आता वेगळे प्रश्न विचारा. आणि त्यानंतर इथे हा आपला पार्थ वेड्यासारखं उत्तर देत असतो, म्हणजे ज्याच्यामध्ये काव्याचाच जिक्र असतो पण आपल्या रम्याला वाटत असतं की तो माझ्यासाठीच बोलतोय. आता इथे पार्थचं बोलणं झाल्यानंतर पुन्हा एक मीडियावाला अचानकच बोलायला लागतो आणि त्यावेळेस आपली वसु आत्या त्याला खुणवते म्हणून तो बोलणार असतो. आता तो सांगतो की ठीक आहे, तुम्हाला अवॉर्ड भेटलं, पण जे तुम्ही स्ट्रगल केलेलं आहे, म्हणजे आता गेले काही दिवस झालं तुमच्या आयुष्यामध्ये एवढे सगळे प्रॉब्लेम चालू आहेत आणि त्यातून सुद्धा तुम्ही हे यश कमवलेलं आहे, तर ते कसं काय? आता तुमच्या या सगळ्या गोष्टींमध्ये तुमच्या बायकोची साथच कुठे होती बरं का तुम्हाला, मग हे कसं काय? तेव्हा मा आपली वसू आत्यांना हसायला लागते, म्हणजे तिला वाटतं व्यवस्थित त्याने प्रश्न विचारलेला आहे. तर सांगा बरं, तुमची बायको तुमच्यासोबत नव्हती तरीसुद्धा हे यश तुम्ही प्राप्त केलेलं आहे, तर या यशामागे तुम्ही काय सांगाल आम्हाला? असं बोलल्यानंतर आता सांगा की आपल्या पार्थला राग येईलच ना, मग त्याची तळपायाची मस्तकाला जाते. त्यातून पण पार्थ विचार करतो की हा वेगळा प्रश्न याला विचारायची गरजच नव्हती आणि त्याला खूप वाईट वाटतं. म्हणजे जिथे मी अवॉर्ड जिंकलेलो आहे त्या सगळ्या गोष्टींवर चर्चा करायचं टाकून मग ही लोकं माझ्या फॅमिलीमध्ये घुसून फॅमिलीच्या विषयावर चर्चा करतायत. आता हे पाहून वसू आत्याला खूप आनंद झालेला आहे की माझ्या माणसाने लावलेला आहे आता तडीपार आणि याच्यावर बघूया ना आता पार्थ काय शिजवतोय त्याची डाळ. यानंतर तो मीडियावाला पुन्हा अजून कुचके कुचके प्रश्न विचारायला जातो आणि हे पाहून ना आपल्या पार्थला खूप राग यायला लागतो आणि राग अनावर झाल्यावरती तो म्हणतो, बास करा, तुम्ही काय बोलताय तुम्हाला कळतंय का? आता हे एवढं बोलतच असताना तिथे मात्र आपली काव्या येऊन सरप्राईजच देते आणि म्हणते, हो या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांची बायको त्याच्यासोबतच होती. आता पाहूया आपण पुढील भागामध्ये काव्याने कशा प्रकारे साथ दिलेली आहे. आणि ते नंदिनीला गुड्डूने कॉल केलेला आहे की जीवा भैयाचं आपल्या प्रॉब्लेम झालेला आहे, फ्रॉन्स खाल्लेले आहे त्यांनी आणि त्यांना काहीतरी होतंय, त्यांच्या पोटात दुखतंय, तुम्ही पटकन या. तर ती गुड्डूला म्हणते, बास करा आता खोटं बोलायचं, किती खोटं बोलणार आहेत, आता प्रॉन्स खाल्लं म्हणून मला फोन करून तुम्ही खोटं बोलणार आहात का, बस करा, ह्या गोष्टी मला सांगूच नका. पण इथे मात्र याचा त्रास खूप अनावर होतो आणि त्यानंतर तो जमिनीवर कोसळतो. यानंतर नंदिनी काय करेल हे तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. अब आता काव्याने सुद्धा जाऊन सरप्राईज दिलेला आहे आणि आपला जीवा मात्र जमिनीवर कोसळलेला आहे. आता हे दोन्ही ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायचं. याचा पुढील प्रोमो मी टाकलेलाच आहे आणि यानंतर त्याचाही पुढचा प्रोमो मी टाकणार आहे, त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पुढील आनंद घेण्यासाठी आपल्या व्हिडिओंना सुद्धा लाईक करा. पुन्हा भेटू अशा छान प्रोमोसोबत, डेली एपिसोडसोबत.